नाथरा ढालेगाव येथे पूरग्रस्त परिस्थितीची पाहणी, सईद खान यांच्याकडून स्वखर्चाने मदतीचा हात. बातमी पाथरी येथून. गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे गोदावरी नदीच्या पाणी पातळीत लक्षणीय वाढ झाली असून त्याचा फटका नाथरा ढालेगाव परिसराला बसला आहे. पाण्याचा जोर गावांमध्ये शिरल्याने शेतजमिनी, घरे यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. परिणामी अनेक कुटुंबांच्या उदरनिर्वाहाचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. या पार्श्वभूमीवर पाथरी तालुक्यातील नाथरा, ढालेगाव, श्रीरामपूर, वस्ती या पूरग्रस्त गावांचा दौरा करून सईद खान यांनी प्रत्यक्ष परिस्थितीची पाहणी केली. पूरग्रस्त नागरिकांशी संवाद साधून त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या. यावेळी त्यांनी स्थानिक प्रशासनाकडून नुकसानीचा आढावा देखील घेतला. विशेष म्हणजे सईद खान यांनी कोणतीही राजकीय भूमिका न घेता स्वखर्चातून पूरग्रस्तांसाठी जीवनावश्यक वस्तूंच्या रेशन किटचे वाटप केले. त्यांच्या या उपक्रमामुळे पूरग्रस्त नागरिकांना तात्पुरता दिलासा मिळाला असून ग्रामस्थांनी त्यांचे आभार मानले आहेत. सध्या या भागातील परिस्थिती अजूनही गंभीर आहे. प्रशासनाने तातडीने मदत कार्यात गती आणावी अशी मागणी ग्रामस्थांनी यावेळी केली आहे. KAYDA LIVE बातमीसाठी परभणी जिल्हा प्रतिनिधी शेख अझर हातगावकर, संपादक सौदागर मोहम्मद रफी. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी KAYDA LIVE न्यूज या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका.